Aawaz Maharashtracha.
उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई आणि मोटार ड्रायव्हिंग चालक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी पस्तीसाव्या राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत नवी मुंबई महापालिकेच्या रबाले येथील छत्रपती शाहू महाराज विद्यालयात रस्ते सुरक्षा अभियान आणि जनजागृतीसाठी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाहू महाराज शाळेतील विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षिततेची शपथ देण्यात आली. व्यासपीठावर माजी महापौर सुधाकर सोनावणे, वाशी आर टी ओ निरीक्षक सुनील मेत्रे, धनराज शिंदे, संतोष काथार, आर एस पीचे समादेशक दिलीप स्वामी, आयोजक नवी मुंबई मोटार ट्रेनिंग स्कूल संघटनेचे अध्यक्ष मधुकर पाटील, उपाध्यक्ष सुभाष भोळे तसेच ड्रायव्हिंग स्कूल संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक, चालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहतुकीचे नियम व काळजी घेण्याबद्दल जनजागृतीसाठी नवी मुंबई आर टी ओ पोलिसांच्या उपस्थितीत बुधवारी एकोणतीस जानेवारी रोजी विविध स्पर्धांसह मार्गदर्शन, शालेय विद्यार्थी व ड्रायव्हिंग स्कूल वाहन रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
पस्तीसव्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने आज या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज विद्यालय कनिष्ठ विद्यालय या ठिकाणी हा जो रस्ता सुरक्षापर जनजागृतीचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला. मुलांची रॅली आणि त्याबरोबर लहान वयातच रस्ता सुरक्षेचं प्रबोधन करून पुढे भविष्यामध्ये हीच मुलं रस्त्यावरून एक जागृत नागरिक म्हणून वागतील, त्या नियमांचं पालन करतील हा उद्देश समोर ठेवून आमच्या मोटर ट्रेनिंग स्कूल मालक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने व उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबई यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी परिवहन विभाग, वाहतूक विभाग, त्याच त्याचबरोबर या शाळेचे माननीय माजी महापौर सुधाकरजी सोनवणे साहेब यांनी या कार्यक्रमासाठी योगदान दिलं. त्यांनीसुद्धा या ठिकाणी होकार देऊन या जनजागृतीच्या संदेशाबाबत एक सकारात्मक निर्णय घेऊन लहान मुलांपर्यंत हा संदेश कसा पोहोचेल असा उद्देश ठेवला आणि त्या पद्धतीने या कार्यक्रमाला या ठिकाणी मुलांनी भरघोस प्रतिसाद दिला. मोटर वाहन विभाग या यांनीसुद्धा चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून मुलांना या रोड सेफ्टीचं मार्गदर्शन केलं. त्यांचं या ठिकाणी खूप मोठं मो मोलाचं योगदान या ठिकाणी लाभलं असं या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.
आजचा कार्यक्रम हा रस्ता सुरक्षा महिना दोन हजार पंचवीस अंतर्गत उप उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी नवी मुंबई व मोटर ट्रेनिंग स्कूल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी राजर्षी शाहू महाराज व मान्यवर काशीराम हिंदी माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आयोजित केलेला होता.
श- परिवहन विभागाच्या वतीने अ, चालकांना प्रबोधन करणे हे ह्या व- सप्ताहाचा मुख्य उद्देश असून या अंतर्गत आज शालेय विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेचे संस्कार दिले गेले पाहिजे बालवयापासूनच, त्या उद्देशानं हा कार्यक्रम परिवहन विभागाच्या वतीनं आणि नवी मुंबई आर टी ओच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला होता. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना अ, रस्ता सुरक्षेचे आणि वाहतूक नियमांचे कसे पालन करावे याविषयी मार्गदर्शन करण्यात आले व भविष्यात आपण सर्वांनी या अशा पद्धतीने पालन करून रस्ते अपघात कसे कमी होतील व रस्ते अपघातात होणारे बळींची संख्या आपल्याला कशी कमी करता येईल या दृष्टीने सर्वांनी वाहतूक नियमांचे पालन केले पाहिजे असं आवर्जून सांगण्यात आले.
सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस परवाह म्हणजे केअर या अंतर्गत राजर्षी शाहू महाराज विद्या विद्यालयामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये मोटर ट्रेनिंग स्कूल आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यांच्या स- संयुक्त विद्यमानाने एक रॅली आयोजित केली होती. रॅलीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वेगवेगळे फ्लेक्स होते, जेणेकरून सगळ्यांमध्ये जनजागृती व्हावी रस्त्यासंदर्भात. त्यानंतर इथं मार्गदर्शनही करण्यात आले. विद्यार्थ्यांना हेल्मेट संदर्भी, सीट बेल्ट संदर्भी या स सगळ्या बाबीमध्ये मार्गदर्शन करण्यात आले. तसेच वारंवार प्रत्येक स्कूलमध्ये जाऊन अशा प्रकारचे रस्ता सुरक्षेविषयी जनजागृती व्हावी म्हणून आम्ही प्रबोधन करणार आहोत. धन्यवाद.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.